ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. आरोग्य सर्वांसाठी या उद्दिष्टानं केंद्रीय राज्यमंत्री आणि पुणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्तानं आयोजित मोफत महाआरोग्य शिबिराला वानवडी परिसरामधनं अविस्मरणीय आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. अत्याधुनिक डिजिटल हेल्थ ATM मशीनद्वारे 40 ते 60 प्रकारच्या महत्त्वपूर्ण तपासण्या पूर्णपणे मोफत केल्यानं नागरिकांनी मोठ्या प्रमाणावरती उपस्थित राहून आरोग्य सेवेचा लाभ घेतलाय. 14 ते 16 नोव्हेंबर दरम्यान अमित शेलार यांच्या वानवडीमधील जनसंपर्क कार्यालयात आयोजित या शिबिरात हजारो नागरिकांनी आपली संपूर्ण हेल्थ स्क्रीनिंग काहीच मिनिटांमध्ये पूर्ण केली. अत्याधुनिक यंत्रणेच्या माध्यमामधनं ECG, haemoglobin, sugar, रक्तदाब, BMI, तापमान, मसल्स आणि बोन मास तसेच SpO2, pulse यासह इतर सर्व आवश्यक तपासण्या करण्यात आल्या. या उपक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्णतः मोफत संपूर्ण शरीर तपासणी, फक्त काही मिनिटातच रिपोर्ट्स, 40 ते 60 प्रकारच्या तपासण्या एकाच ठिकाणी आणि हजारो नागरिकांची गर्दी आणि महिलांचा विशेष सहभाग. शिवस्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमित अनंतराव शेलार यांच्या पुढाकारानं आणि काटेकोर नियोजनामुळे हे बहुउपयोगी आरोग्य शिबिर भव्य दिव्य स्वरूपात पार पडलं. परिसरामध्ये गोरगरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना महागड्या तपासण्यांचा ताण न येऊ देता विनामूल्य आरोग्य सेवा दिल्याबद्दल या उपक्रमाचं विशेष कौतुक होत आहे.
आपण शिवस्वराज्य प्रतिष्ठान व अमित शेलार युथ फाउंडेशनच्या वतीने महाआरोग्य शिबिर ठेवलेले आहे. हे आरोग्य शिबिर आपण आपले केंद्रीय मंत्री व पुण्याचे लाडके खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आहे. मुरली अण्णांचा वाढदिवस असतो 9 नोव्हेंबरला. 9 नोव्हेंबरला तसं वानवडी विभागात रक्तदान शिबिरही झालेलं आहे वाढदिवसानिमित्त. तसंच आता आपण मुरली अण्णांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य तपासणी शिबिर ठेवलेलं आहे 14, 15 आणि 16. आज 16 तारीख, 16 तारीख आज सांगता दिवस आहे आणि याला भरघोस प्रतिसाद भेटलेला आहे. रोज 500 ते 600 लोकांनी व्हिजिट करून आतापर्यंत कमीत कमी 2000 लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि अण्णांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. अण्णांना दीर्घ आयुष्य लाभो अशी प्रत्येक जणांनी प्रार्थना केलेली आहे. तरी ह्या शिबिरातनं सगळ्यांना ECG व 21 प्रकारच्या टेस्ट पूर्ण पार पाडलेल्या आहेत आणि जास्तीत जास्त लोकांना समाधान लाभलेलं आहे. वयोवृद्ध व मध्यमवर्गीय लोकांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे व अण्णांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आपण प्रतिष्ठानच्या वतीने राबवला, यासाठी लोकांनी आभार मानलेले आहेत.
मी अमित शेलार यांच्या नेतृत्वाखाली तपासणी केल्या, ते मला योग्य वाटल्या आणि मनाला समाधान वाटलं. ती बाहेर 4 ते 6 हजाराच्या दरम्यान येते, तर अमित शेलार सरांनी फ्रीमध्ये करून आमचं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे समज आभार आहे.
मी आकाश कुशेकर. मी सध्याला वानवडी प्रभागामध्ये राहतो आणि अमित भाऊ शेलार यांनी सध्याला महाशिबिर आयोजित केलं होतं मोफत. आपल्या अमित दादांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी एवढी 4 ते 6 हजाराची जी फी असते एका आरोग्य सेवकाची, आरोग्य शिबिराची, तर त्यांनी ती मोफत केल्यामुळे या आपल्या प्रभागातील गोरगरिबांना लोकांसाठी तर मी त्यांचे खूप खूप आभार मानतो अमित दादा शेलारांचे.
अनिल निकम, मी वानवडीमध्ये SRPFमध्ये राहतो. अमित भाऊंनी इथे पूर्ण हेल्थ चेकअप ठेवलं होतं. या टेस्टला बाहेर 4 ते 6 हजार रुपये खर्च येतो. अमित भाऊंनी पूर्णपणे मोफत ठेवलेला आहे. राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त अमित भाऊ शेलारांनी मोफत आरोग्य शिबिराचे तपासणी ठेवली होती. यात मी माझे पूर्ण बॉडी चेकअप, शुगर, वेट सगळं तपासणी करून घेतलेलं आहे. ECG वगैरे सगळं केलेलं आहे.
त्यांनी मुरलीधर अण्णांच्या वाढदिवसानिमित्त जे आरोग्य शिबिर राबवले आहे ते अत्यंत उत्तमरित्या आणि एकदम व्यवस्थित राबवलेलं आहे. तरी त्यांना या प्रभागातून आमच्यातर्फे, सर्व नागरिकांतर्फे शुभेच्छा.
माझं नाव विशाल विलास गिरमे, मी राहायला फातिमानगरमध्ये आहे. आज मुरली अण्णा, पुण्याचे खासदार मुरली अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त वानवडीचे उभरते नेते अमितजी शेलार यांच्या वतीने इथे मोफत आरोग्य तपासणीचं शिबिर इथे राबवण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये प्रभाग क्रमांक 18 मधील वानवडी साळुंकेवार येथील किमान 1,500 ते 2,000 लोकांनी इथे सहभाग घेतलेला आहे आणि ह्या डिजिटल मशीनद्वारे कमीत कमी 21 टेस्ट इथे शिबिरामध्ये घेतले जात आहेत आणि त्याच्यामुळे वानवडी प्रभागातील लोकांना जास्तीत जास्त फायदा झालेला आहे. त्याबद्दल मी अमित शेलार यांच्या आभार मानतो व
मी आदेश फरांदे व माझे मित्रमंडळी आहे. तर मुरली अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त अमित भाऊ शेलार यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. कॉस्ट 4 ते 5 हजार आहे व अमित भाऊ शेलार यांनी हे सर्व सामान्य नागरिकांसाठी मोफत केले आहे आणि अमित भाऊ शेलार यांचे आभार आहे.
फर्दर तसेच आज मुरली अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त अमितदादा शेलार यांनी शारीरिक चाचणी शिबिर राबवलेले आहे. ह्या शिबिराची कॉस्ट जवळपास बाहेर 4 ते 5 हजार रुपयेपर्यंत जाते, पण अमितदादा शेलार यांनी सामान्य नागरिकांसाठी हे शिबिर आपल्यासाठी मोफत राबवलेले आहे. तरी
सन्माननीय अमित भाऊ शेलार यांनी अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीचा कार्यक्रम केंद्रीय राज्यमंत्री माननीय मुरलीधरअण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अमित भाऊ शेलार यांनी आरोग्याच्या पूर्ण तपासण्या, ज्या शारीरिक तपासण्यामध्ये 4 ते 5 हजार रुपये खर्च येतो, त्या तपासण्या अगदी माफक दरामध्ये, म्हणण्यापेक्षा मोफत या ठिकाणी वानवडीकर व प्रभाग यांच्या कार्यकर्त्यासाठी पूर्णपणे मोफत ठेवलेले आहे.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.